Chaitra Navratri रामनवमीच्या दिवशी तसेच दररोज प्रभू श्रीरामांचे श्री रामरक्षा स्तोत्र पठण केल्याने अनेक फायदे होतात, तसेच आपले संकटांपासून रक्षण होते. पण जर या रामरक्षा स्तोत्राचा Marathi अर्थ समजला तर आपल्याला हे स्तोत्र पठण करणे तितकेच सोपे होते. नमस्कार, स्वागत आहे आपले Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रभू श्रीरामांच्या रामरक्षा स्तोत्राचा Marathi अर्थ जाणून घेणार आहोत. या रामरक्षा स्तोत्राची रचना बुध कौशिक ऋषी यांनी केली आहे. त्यांचा छंद अनुष्टुभ आहे. सीता आणि श्री रामचंद्र हे देवता आहेत. सीता शक्ती आहे, हनुमान आधारस्तंभ आहे आणि श्री रामचंद्रांच्या प्रेमाने जपासाठी वापरला जावा म्हणून हा स्तोत्ररूप मंत्र निर्माण केला आहे. आता ध्यानाची सुरुवात करूया. गुडघ्यापर्यंत हात असलेल्या, धनुष्यबाण धारण केलेल्या, बद्ध पद्मासनात बसलेल्या, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेल्या, नुकत्याच उमललेल्या कमळाच्या पाकळीशी स्पर्धा करणाऱ्या प्रसन्न अशा श्रीरामांचे ध्यान करूया. त्यांच्या डाव्या बाजूला माता सीता बसलेली आहे. श्रीरामाची नजर तिच्या मुखकमलाकडे लागलेली आहे. श्रीरामांची कांती मेघश्याम आहे. शरीर निरनिराळ्या अलंकारांच्या शोभेने झळकत आहे. मोठ्या जटांमुळे त्यांचा चेहरा सुशोभित झालेला आहे. श्रीरामांचे चरित्र शंभर कोटी श्लोकांइतके विस्तृत आहे. त्यांचे केवळ एक अक्षर सुद्धा पुरुषाची, व्यक्तीची मोठी पापे नष्ट करण्यास समर्थ आहे. नीळ कमळासारखा सावळा रंग असलेल्या आणि कमळासारखे नेत्र असलेल्या रामाचे ध्यान करावे. सीता आणि लक्ष्मण ज्याच्या सानिध्य असून त्याचे मस्तक जटारूपी मुकुटाने सुशोभित आहे, अशा प्रभू श्रीरामांचे ध्यान करावे. आणखी एक म्हणजे मूलतः जन्मरहित व सर्वव्यापक असूनही ज्याने जगाच्या रक्षणासाठी स्वतःस मर्यादित स्वरूपात सहज लीलेने प्रकट केले आहे त्याचे ध्यान करावे. रामरक्षा पापांचा नाश करणारी व सर्व इच्छा पूर्ण करणारी असल्याने सुज्ञ लोकांनी तिचे पठण करावे. रघुच्या कुळात उत्पन्न झालेला राम माझ्या कपाळाचे रक्षण करो. दशरथाचा पुत्र राम माझ्या कपाळाचे रक्षण करो. कौसल्येचा पुत्र राम माझ्या दृष्टीचे रक्षण करो. विश्वामित्राला प्रिय असलेले राम माझ्या कानांचे रक्षण करो. कारण विश्वामित्राने श्रुतींद्वारे म्हणजे कानांद्वारे विद्येचे संस्कार रामावर केले. यज्ञाचे रक्षण करणारे श्रीराम माझ्या नाकाचे रक्षण करोत. तर सुमित्रेचे ज्यांच्यावर प्रेम आहे असे श्रीराम माझ्या मुखाचे रक्षण करो. विद्येचा खजिना असलेले माझ्या जिभेचे रक्षण करो, कारण जिभेच्या टोकावरच विद्या नर्तन करत असते असे मानतात. तर भारताला वंदनीय असलेले माझ्या कंठाचे रक्षण करो. दिव्य शस्त्रास्त्रे असलेले माझ्या खांद्याचे रक्षण करो. तर शिवधनुष्याचा भंग करणारे माझ्या भुजांचे रक्षण करो. सीतेचे पती माझ्या हातांचे रक्षण करो. पतीचा एक अर्थ रक्षण करताही होतो.
सीतेचे रक्षण करणारा माझेही रक्षण करो, तर परशुरामाला जिंकणारे माझ्या हृदयाचे रक्षण करो. खर नावाच्या राक्षसाचा नाश करणारे माझ्या मध्यभागाचे रक्षण करो, तर जांबवंताला आश्रय देणारे माझ्या नाभीचे रक्षण करो. सुग्रीवाचे देव माझ्या कमरेचे रक्षण करो, तर हनुमंताचे प्रभू माझ्या दोन्ही जांघाचे रक्षण करो. रघुकुळातले उत्तम पुरुष व राक्षसांच्या कुळांचा नाश करणारे माझ्या मांड्यांचे रक्षण करो. सेतू बांधणारे माझ्या गुडघ्यांचे रक्षण करो, तर दोन्ही पोटऱ्यांचे रक्षण दशमुख रावणाचा अंत करणारे करो. विभीषणाला राज्य व संपत्ती देणारे माझ्या पावलांचे रक्षण करो, तर श्रीराम माझ्या सर्व शरीराचे रक्षण करो. जो पुण्यवान मनुष्य रामबलाने युक्त असा रक्षेचे म्हणजे या कवचाचे पठण करेल तो दीर्घायू, सुखी, पुत्रवान, विजयी आणि विनयी होईल. पाताळ, भूमी आणि आकाश या तिन्ही लोकांत संचार करणारे कपटी आणि मायावी खोटे सोंग घेणारे राक्षस. रामनामाने रक्षिलेल्या लोकांकडे मायावी आणि कपटी राक्षस नजर वर उचलून पण पाहू शकत नाही. राम अथवा रामभद्र अथवा रामचंद्र या नावाने जो स्मरण करतो तो मनुष्य कधीही पापाने लिप्त होत नाही आणि त्याला सुख, उपभोग आणि मुक्ती मिळते. सर्व जग जिंकणाऱ्या या रामनामरूपी एका मंत्राने मनुष्याचे सर्व बाजूंनी रक्षण होते. जो हा मंत्र कंठात धारण करतो म्हणजेच पाठ करतो त्याच्या हातात सर्व सिद्धी येतात. भगवान शंकरांनी ज्याप्रमाणे स्वप्नात येऊन ही रामरक्षा सांगितली त्याप्रमाणे सकाळी उठून अत्यंत संरक्षक असल्याने याला सर्व दुःख संकटांचा म्हणजे आपदांचा शेवट करणारा अभिराम, तसेच तिन्ही लोकांना आवडणारा आणि त्याला सर्वत्र मंगलमय विजय मिळतो तो आमचा देव आहे.
हे कवच वज्राच्या पिंजऱ्यासारखे बुध कौशिक ऋषींनी ती लिहिली. वज्रपंजर असे नाव आहे. या कवचाचे जो नित्य स्मरण करतो त्याची आज्ञा अबाधित राहते श्रीमान श्रीमंत सनत प्रभू.
कमळा समान मोठे डोळे असलेला, काळविटाचे कातडे वस्त्राप्रमाणे धारण करणारे म्हणजे प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण या दोघांचेही वर्णन आहे. फळे व कंदमुळे भक्षण करून राहणारे, जितेंद्रिय, तपस्वी, ब्रह्मचारी असे हे दशरथाचे दोन पुत्र व एकमेकांचे भाऊ म्हणजे राम व लक्ष्मण. सर्व प्राण्यांचे आश्रयस्थान असलेले, सर्व धनुर्धारी योद्ध्यांमध्ये श्रेष्ठ, राक्षसांच्या कुळांचा वध करणारे रघुकुळातील श्रेष्ठ वीर म्हणजे राम व लक्ष्मण आमचे रक्षण करो. बाण लावून सज्ज केलेले धनुष्य धारण केलेले तसेच पुढे जाणाऱ्या बाणांचा कधीही न संपणारा अक्षय भाता जवळ असलेले प्रभू Shree Ram व लक्ष्मण माझ्या रक्षणाकरता मार्गामध्ये नेहमी माझ्यापुढे चालो. चिलखत घातलेल्या व धनुष्यबाण व तलवार यांनी निरंतर सज्ज असलेल्या तरुण श्रीरामामुळे आमचे मनोरथ सिद्धीस जावो आणि लक्ष्मणासह Shree Ram आमचे रक्षण करोत. दशरथपुत्र Shree Ram शूर आहेत. लक्ष्मणासारखा बलवान मनुष्यही ज्याच्या पावलावर पाऊल ठेवून चालतो असा महान आहे. ककुत्स्थ कुळातला हा पूर्ण पुरुष असलेला कौसल्येचा पुत्र रघुकुळात श्रेष्ठ आहे, ज्याला वेद जाणून घ्यायचे साधन आहे. जो सनातन पुरुष, सीतेचा पती, श्रीमान, ज्याच्या पराक्रमाची मोजदाद करता येत नाही असा पराक्रमी, त्याचा जप हे माझे भक्त श्रद्धायुक्त मनाने करतील, ज्यांना अश्वमेध यज्ञापेक्षाही जास्त पुण्य प्राप्त होईल यात शंका नाही. दुर्वादलासारखे सावळ्या वर्णाच्या, कमळासारखे डोळे असलेल्या, पिवळे वस्त्र परिधान केलेल्या श्रीरामांचे दिव्य नाव घेऊन जे स्तुती करतात ते पुरुष संसाराच्या जन्ममरणाच्या जाळ्यातून मुक्त होतात. Shree Ram लक्ष्मणाग्रज, रघुकुळातले श्रेष्ठ, सीतेचे पती व सुंदर आहेत. तसेच ककुत्स्थ कुळातले करुणेचे सागर, गुणांचा खजिना, ब्राह्मणांना प्रिय असलेले व धार्मिक आहेत. राजांमध्ये श्रेष्ठ, सत्याशी कायम जोडलेले दशरथपुत्र सावळे व शांततेची मूर्ती आहे. लोकांना प्रिय असणाऱ्या, रघुकुळात तिलकाप्रमाणे शोभणाऱ्या रावणाचे शत्रू आहेत. या गुणांनी युक्त असे श्रीरामांना मी वंदन करतो. मी रामाला, रामभद्राला, रामचंद्राला, प्रजापतीला, रघुनाथाला, नाथाला, सीतेच्या पतीला वंदन करतो. Shree Ram हे रघुकुळातले श्रेष्ठ आहेत. भरताचे थोरले बंधू आहेत. रणांगणावर शूरवीर आहेत. अशा श्रीरामांना मी शरण आहे. मी श्रीरामांच्या चरणांचे मनाने स्मरण करतो, वाणीने गुणवर्णन करतो, शिरसाष्टांग नमस्कार करतो आणि शरण जातो. Shree Ram माझी माता आहे, पिता आहेत, माझे स्वामी आहेत, मित्र आहेत. दयाळू असे Shree Ram माझे सर्वस्व आहे. मी त्यांच्याशिवाय अन्य कोणालाही जाणत नाही. ज्याच्याजवळ उजव्या बाजूस लक्ष्मण आहे, तसेच डाव्या बाजूस सीतामाता आहे आणि पुढे मारुती आहे, अशा श्रीरामांना मी वंदन करतो. लोकांना प्रिय असलेल्या, रणांगणावर धीर गंभीर असलेल्या, कमळाप्रमाणे नेत्र असलेल्या, रघुवंशात श्रेष्ठ असलेल्या, कारुण्याची मूर्ती असलेल्या, दया करणाऱ्या अशा श्रीरामांना मी वंदन करतो. मनाप्रमाणे वाऱ्यासारखा वेग असलेल्या, जितेंद्रिय बुद्धिमान लोकांमध्ये श्रेष्ठ, पवनपुत्र वानरांच्या सेनेचा मुख्य असलेल्या हनुमानाला मी शरण आहे. कवितेच्या शाखेवर बसून वाल्मिकी रूपी कोकिळ राम राम अशा मधुर अक्षरांचे कूजन करत आहे, त्या वाल्मिकी रूपी कोकिळाला मी वंदन करतो. दुःख संकटांचा नाश करणाऱ्या, सुख समृद्धी देणाऱ्या, लोकांना प्रिय असणाऱ्या श्रीरामांना मी पुन्हा पुन्हा नमन करतो. संसार वृक्षाची बीजे जाळून टाकण्यासाठी सुख समृद्धी मिळवण्यासाठी, यमदूतांना घाबरवण्यासाठी राम राम अशी गर्जना करावी. राजांमध्ये श्रेष्ठ रामाचा सदा विजय होतो. मी रामाला, रमेशाला म्हणजेच रमेच्या पतीला, विष्णूला भजतो. रामाने राक्षसांचे समुदाय नष्ट केले, त्या रामाला वंदन असो. रामापेक्षा अधिक कुशल कोणी नाही. मी रामाचा दास आहे. रामामध्ये माझ्या चित्तवृत्तीचा लय होवो आणि हे राम, माझा उद्धार कर. पुढे महादेव पार्वतीला सांगतात, हे सुमुखी, मनाला आनंद देणाऱ्या रामाच्या ठिकाणी मी रममाण होतो. रामाचे एक नाव विष्णूच्या हजार नावांच्या बरोबरीचे आहे. श्री बुधकौशिक ऋषींनी रचलेले श्री राम रक्षा नावाचे स्तोत्र इथे संपते. हे स्तोत्र Shri Ram व सीतेला अर्पण असो. धन्यवाद.